पहा, आज आपण ही वाक्य पाहणार आहोत. या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर थोडं विचार करायचं की वाक्य कोणत्या काळातील आहेत आणि कोणत्या प्रकारचे आहेत. पाहायचं, मी जाते. मी हे काय आहे? कर्ता आहे. आणि जाते हे काय आहे? क्रियापद आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो, तात जर असेल तर ते वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे असं समजून घ्यायचं. मी जाते हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. ती जाते हे वाक्य देखील साध्या वर्तमान काळातील आहे. साध्या वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Simple present tense. Simple म्हणजे साधा, सिम्पल प्रेझेंट टेन्स. पाहायचं, मी जाते आणि इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला काय येतो? एक नंबरला कर्ता येतो. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. मग इथं मीला इंग्रजीमध्ये आय आणि जातेला जीओ गो हे मूळ क्रियापद आहे. I go म्हणजे मी जाते. मी या कर्त्यासाठी साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप येतो, I go. आता ती जाते, ती एकवचनी कर्ता आहे, मी एकवचनी कर्ता आहे, तरी देखील क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. इथं ती एकवचनी कर्ता आहे, तिला इंग्रजीमध्ये शी, SHE शी, आणि जातेला इथं गोज येणार आहे, GOES goes. पहा, इथं ओ आहे म्हणून इथं ES प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळामध्ये एस किंवा ES प्रत्यय लागतो क्रियापदाला. मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथं ओ आहे म्हणून इथं ES प्रत्यय लागलेला आहे. हे क्रियापदाचे चौथे रूप आहे. बघा, कर्ता एकवचनी आहे, इथे देखील कर्ता एकवचनी आहे, पण इथं मूळ क्रियापद आलेलं आहे आणि इथं मूळ क्रियापदाला ES प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो, क्रियापदाचे चौथे रूप. पण मीला नाही. मी आणि तू एकवचनी कर्ता आहे, पण ते अपवाद आहेत. मी एकवचनी आहे म्हणून I goes म्हणायचं नाही. I go, she goes.
पहा, जीओ गो हे मूळ क्रियापद आहे. WENT went, go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. त्या त्या काळामध्ये ते वापरतात. आता जीओ गो हे साध्या वर्तमान काळामध्ये वापरतात. WENT went म्हणजे गेला, जीओ गो म्हणजे जाणे, तो जातो, मी जाते, तो जातोला गोज येणार आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. जीओ गो हे साध्या वर्तमान काळामध्ये, WENT went हे साध्या भूतकाळामध्ये, GONE gone हे पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण भविष्य काळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर येतो. आणि हे साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी, साध्या वर्तमान काळामध्ये, आणि हे देखील साध्या वर्तमान काळामध्ये हे एकवचनी कर्त्यासाठी. आणि गोईंग हे चालू वर्तमान काळामध्ये, चालू भूतकाळामध्ये, चालू भविष्य काळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर येतो. पहा, पुढचे वाक्य काय आहे? तू काय म्हणालास? काय म्हणालास? वाक्य नीट वाचा, त्यावर थोडं विचार करा. या वाक्यामध्ये काय आहे? म्हणालास म्हणजे क्रिया संपलेली आहे. तू काय म्हणतो नाही, तू काय म्हणणार आहे हे नाही, काय म्हणालास म्हणजे म्हणण्याची क्रिया झालेली आहे, तुझी तुझी क्रिया झालेली आहे, म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे. तू काय म्हणालास हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये काय हा शब्द आपल्याला दिसत आहे. काय प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रश्नार्थक वाक्य असेल, त्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल तर तो शब्द एक नंबरला येत असतो. म्हणजे इथं प्रश्नार्थक शब्द काय आहे तो एक नंबरला येणार. इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार. कायला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? वाट म्हणायचं. WHAT, what म्हणजे काय? What is your name? तुझं नाव काय असं विचारतो. What is your name म्हणजे कायला वाट. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य किंवा नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड हे केव्हा वापरतात? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. आणि हे वाक्य काय आहे? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग इथं डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार 2 नंबरला. प्रश्नार्थक शब्द, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक शब्द आहे, सहाय्यकारी क्रियापद did, DID did हे सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी वापरतात. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य असेल, साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे. होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. जर साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य असेल, नकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे पहिले रूप वापरतात, कारण डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. What did आणि इथं कर्ता, कर्ता तू आहे. What did you, Y O U, you म्हणजे तू. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता आणि क्रियापद राहिलेलं आहे. आता म्हणालास, म्हणण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, पण इथं डीड आलेला आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. SAY से म्हणजे म्हणणे. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. कायला वाट आणि हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. What did you say? What did you say? आता तू तिला काय म्हणालास हे वाक्य देखील साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये देखील आपल्याला काय हा शब्द दिसत आहे. प्रश्नार्थक वाक्य, वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रश्नार्थक शब्द असेल तर इंग्रजी वाक्यात कितव्या नंबरला येतो? पहिल्या नंबरला येतो. वाटला इंग्रजीमध्ये, कायला इंग्रजीमध्ये what, WHAT what. आणि हे प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य, 2 नंबरला सहाय्यकारी क्रियापद, डीड हे सहाय्यकारी क्रियापद. What did you कर्ता, what did you म्हणाला, say, SAY say. What did you say कोणाला? तिला. To her, to her, HER her म्हणजे तिला. What did you say to her? बघा कायला वाट आणि हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद, प्रश्नार्थक शब्दानंतर 2 नंबरला डीड हे सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता, त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप, कारण डीड आलेलं आहे म्हणून. तिलाला to her. What did you say to her? What did you say to her?
पहा, मी विचारतो, मी विचारलो, मी विचारेन. वाक्य नीट वाचा, थोडं विचार करा. पटपट गडबडीमध्ये काय पण लिहायचं नाही. अगोदर नीट वाक्य वाचायचं आहे. वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचे वाक्य असतात हे समजून घ्यायचं आहे. पाहायचं, मी विचारतो, मी कर्ता आहे आणि क्रियापद काय आहे? विचारतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे, म्हणजे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. Simple present tense. विचारतो, मी विचारलो, कर्ता इथं देखील कर्ता आहे, इथं विचारतो आहे, इथं विचारलो आहे. ल ला ली ले लो असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. Simple past tense, simple past tense. मी विचारेन, मी जाईन, मी येईन, मी करेन, मी विचारेन, हे भविष्य काळातील वाक्य. हे वाक्य साध्या भविष्य काळातील आहे. Simple future tense. आता एक नंबरला कर्ताच घ्यायचा आहे. मीला इंग्रजीमध्ये आय म्हणतात. विचारतो, I ask, ASK ask, ASK ask म्हणजे विचारणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिलेच रूप वापरतात. मी एकवचनी कर्ता आहे तरी देखील क्रियापदाचे पहिले रूप. बाकी एकवचनी कर्त्यासाठी क्रियापदाचे चौथे रूप म्हणजे I ask येणार नाही. She ask, he ask म्हणजे एस प्रत्यय लागतो, एस किंवा ES प्रत्यय लागतो. मीला एस किंवा ES प्रत्यय लागत नाही, क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. I ask म्हणजे मी विचारतो, मी विचारलो. मीला आय कर्ता एक नंबरला घ्यायचं, विचारलो, विचारण्याची क्रिया झालेली आहे. हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. इथं ASKED asked, ED प्रत्यय हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. हे आहे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य आहे, साध्या भूतकाळातील आहे. इथं डीड आलेलं नाही कारण हे होकारार्थी वाक्य आहे. जर प्रश्नार्थक वाक्य असेल, जर नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं असतं. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे म्हणून इथं क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. I asked, मी विचारेन. मीला आय, बघा प्रत्येक वाक्यात कर्ता एक नंबरलाच आलेला आहे. आय कर्ता आहे. आता विचारेन, विचारेन असेल तर विल येणार आहे. Will ASK ask. बघा, मी विचारतोला I ask, me विचारेनला I will ask. भविष्य काळासाठी विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. WILL will किंवा शॅल.
I will ask. Will आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. क्रियापदाचे पहिले रूप आहे हे, क्रियापदाचे दुसरे रूप आहे हे, क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये फक्त कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये कर्ता, क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भविष्य काळामध्ये कर्ता, विल हे सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापदाला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. हे भविष्य काळामध्ये विल येतोच. कर्त्यानंतर 2 नंबरला विल किंवा शॅल आणि विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. I ask, I asked, I will ask.